विकासला मारलंस तू.
मी नाही मारला त्याला, तुझ्यामुळे मेलाय तो.
माझ्या भावासारखा होता तो, मित्र होता माझा एक चांगला.
तुला माहिती आहे ना, माझा राग मी कंट्रोल नाही करू शकत आणि तुला दुसऱ्या कोणत्या मुलासोबत बघू पण नाही शकत मी.
आणि तू लफडं केलंस ते तुला चालतं.
आई, रिया फक्त माझी मैत्रीण होती.
विकासही माझा मित्रच होता आणि तू मारलंस त्याला.
तो माझ्या रागाच्या भरात मेलाय, मी काय मारणार नव्हतो त्याला. ऐक, ही गोष्ट कोणालाही सांगितली ना तर माझ्यापेक्षा वाईट माणूस नाही मग. चुपचाप तोंडाला कुलूप लावून बसायचं.
काय करशील? मारून टाकशील मला?
काय करशील? तुझ्या पुऱ्या खानदानाचं नाव मिटवून टाकेल मी. नादाला नको लागू माझ्या.
मस्त फिरता तुम्ही. आ, घराला लॉक असतो. शहरातच हॉलिडे चालू आहे का? तुम्ही फिरा आणि तुमच्या मागं मी पण फिरतो.
आता लोक इथं असल्यावर घरी कुलूपच असणार ना.
विकास गायतोंडच्या केसबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे.
कळलं ते मला. अपघाती मृत्यू झाला ना त्याचा.
तू केला होता ना त्याला फोन?
जे काही विचारायचं आहे ते मला विचारा, तिला नका विचारू.
शेवटचा नंबर तुझा आहे.
त्या दिवशी आम्ही त्याला जेवायसाठी बोलवलं होतं आमच्याकडे. माझ्या बायकोनीच कॉल केला होता त्याला, पण त्यांनी उचलला नाही. बराच वेळ आम्ही त्याची वाट सुद्धा बघितली, पण तो काही आला नाही.
तुझ्या बायकोचा मित्र होता ना तो?
हे बघा साहेब, तोंड सांभाळून बोला तुम्ही.
ते मला नको सांगू कसं बोलायचं. तर तुम्हाला काय वाटतं, तो का बरं गावाबाहेर गेला असेल?
हे बघा साहेब, ते त्याची पर्सनल लाईफ आहे साहेब. तेव्हा आमच्या दोघांमध्ये पण विवाद चालू होते, म्हणून आम्ही कॉल केला नाही त्याला. आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर पेपरला बातमी होती त्याची. आणि साहेब हे बघा, ते त्याचे पर्सनल मॅटर आहे, आम्हाला काही इंटरेस्ट नाही त्यामध्ये. आणि त्याचं निधन झाल्यामुळे ते आधीच शॉकमध्ये आहे. तो काय करतो, कुठे जातो, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही आहे. ना तिला माहिती आहे ना मला माहिती आहे.
ज्या दिवशी मला तुमची गरज पडेल ना, त्यावेळेस शहराच्या बाहेर कुठे जायचं नाही.
चालेल ना, येऊ आम्ही साहेब.
हा,
ठीक आहे, माझा नंबर देतो मी तुम्हाला, कॉल करा मला, येतो आम्ही.
चला येतो.
बरं झालं त्या दिवशी कोणी बघितलं नाही आपल्याला.
अक्षय, मी बघितलं त्या दिवशी पूर्ण.
तू आपलं तोंड बंद ठेवायचं. जर ही गोष्ट इथून बाहेर गेली ना तर माझ्यापेक्षा वाईट माणूस नाही मग.
काय करशील अक्षय? मला पण मारशील आता?
तशी तर वेळच येऊ देऊ नको तू. तुझं आणि पुऱ्या तुझ्या खानदानाचं नाव मिटवून टाकेल मी.
अक्षय, तुझी भीती वाटायला लागली आहे मला.
चल आता.
अक्षय, का लग्न केलं मग? तुला एवढं मारायचं होतं त्याला, तुला लफडा करायचं होतं, मग माझ्याशी का लग्न केलं? नव्हतं करायला पाहिजे ना अक्षय.
तू चुपचाप इथे बसते की माझं डोकं संतापू नको तू.
आता तू मलाही मारशीलच ना? तू हेच करू शकतोस अक्षय.
चल इथनं.
रियाताई, लय डोकं चालवा लागते ना कम्प्युटर चालवाले. माझ्याकडे ना शिलाई मशीन आहे, पण त्याच्यावर पाय चालवा लागते. तुम्हाला सांगतो बाया ना इतुसा जर असा कपडा फाटला ना की अशा बोंबलता जसा काय मी आता याचा सारा कपडा सत्यानाशच केला काय. तुमच्या कम्प्युटरचं नाही फाटत का हो काही? तो देशपांडेचा पोरगा तर लय बोंबलते, माय हे फाटलं हे फाटलं. काय फाटतं हो तुमच्या कम्प्युटरचं?
अगं, तो थोडासा प्रोग्राम चुकला ना की त्याला फाटलं फाटलं म्हणतात.
असं आहे का? हा. अको रियाताई, हे जाऊ द्या, तुम्हाला पगार किती भेटतो कम्प्युटर चालवायचा?
वर्षाची 20 लाख.
20 लाख? इथं तर बाया साध्या शिलाई मारायचे 20 रुपये द्यायला कच करतात. तुम्ही 20 लाख कमावताना रियाताई, तुमचा नवरा तर लयच लाड करत जाईन बाबा तुमचा. मी सांगतो ना, मस्त तुम्हाला झोक्यावर बसून नुसतं झुलत देत राहीन मग नवरा तुमचा.
काही लाडवाड नसते करत नवरा. आणि तुला एक सांगते, आपला पैसा आपल्या जवळच ठेवावा लागतो, नवऱ्याला द्यायचा नसतो. आणि हे बघ, जो मुलगा माझा पैसा बघून माझ्याशी लग्न करेल ना त्याला तर मी दारात पण उभं करणार नाही. ज्या मुलात बायको पोसायची हिंमत असेल ना त्यानेच बायको करायची. बायकोचा पगार बघून लग्न नाही करायचं.
असं आहे का मग? मग तर म्या पण ना चांगला मालदारच नवरा पाहिन, मस्त पैसे कमावणारा, तुमच्यासारखं घर असणारा. आणि मग सांगतो मी, चार चार मोर करून ठेवीन मी, एक कपड्याले वेगळी, पोछाले वेगळी, भांड्याले वेगळी, आणि मस्त राणीसारखी राहत जाईन मी. आणि जो मला दर हप्त्याले मस्त नवीन नवीन साड्या घेऊन देईन. मग मी रंगबिरंगी साड्या घेऊन त्याच्यासमोर मिरवत जाईन आणि बसत जाईन त्याच्यासमोर आणि विचारत जाईन, सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी दिसते, आणि चला पिक्चर पाहिले.
हो, तुला कलेक्टर नवराच बघावा लागेल.
रियाताई तुम्हाला सांगते ना, लय डिमांड आहे आमची. मस्त त्या पुण्यात कशी त्या पोराची, इंजिनियर पोराची लाईन लागली होती नोकरीसाठी, तशी आम्हाला लाईन नाही लावा लागत. आम्हाला ते समोरून बायका बोलावते, ये आमच्या घरी, ये आमच्या घरी, आणि वरून आम्हाला तिची आई पाजते. लय डिमांड आहे आम्हाला तर, सारे नखरे झलते ना आमचे. मग आहेच मग.
काय गोष्टी करत राहते तू तिच्यासोबत? कामं सोडते आणि गोष्टी करत बसते.
ते काय नाही हो रिया, ते कम्प्युटर कशी चालवत होती ना तेच पाहत होते म्या. लय माइंड बाज आहे बरं आपली रिया ताई.
तुला सांगितलं ना खाली काम कर म्हणून, गोष्टी करत बसते नुसते. जा खाली.
इतकं करते निघते, थोडंसं राहिलं ना.
म्हटलं ना तुला खाली जा म्हणून.
हो ना, निघतो निघतो.
रिया, का नकार देते लग्नाला? अगं आमची जबाबदारी आम्हाला पार पाडू दे ना.
कुठलाही मुलगा आणला ना की प्रत्येक मुलाला तू नाही म्हणते. यशचं नाव काढलं की चिडते. त्या अक्षयला घेऊन बसली. काय आहे त्या अक्षयमध्ये एवढं? त्या मनोहरनी एवढे चांगले पोरं आणले, प्रत्येक पोराला तू नकार देते. तो मुलगा चालला गेला आणि तू नेहमी अक्षय अक्षयचं घेऊन बसते. काय आहे त्या अक्षयमध्ये एवढं?
तू तर माझ्याशी बोलूच नको. प्रेम करायची मी त्या अक्षयवर, आणि बाबा तुम्ही त्याला जवाई जवाई करायचे. हो, मानायचे मी त्याला माझा नवरा.
हे बघ, तू फालतूपणा करू नको. जो मुलगा आम्ही ठरवला आहे ना त्याच्यासोबत तू लग्नाला तयार हो. जे मुलं येतात त्या सगळ्या मुलांना तू परत पाठवते.
बेटा, एकदाच उतारवाय लागलं ना तर कोणी विचारणार नाही.
आज तरुण आहे म्हणून ठीक आहे, चार लोक तुला विचारतात. उद्या वय झालं ना कोणतं पोरग तुला विचारणार आहे?
नाही विचारू दे मला कोणी. आणि तुम्ही माझ्यावर जबरदस्ती कराल ना तर निघून जाईन मी घराबाहेर.
बेटा, आमची जबाबदारी आम्हाला पार पाडू दे ना.
मला नाही करायचं आहे लग्न, कोणत्याच मुलासोबत नाही करायचं.
मग काय तू म्हणजे तू तशीच राहणार आहे.
हो,
पण ही गोष्ट चांगली नाही ना रिया तुझ्यासाठी. लोक काय म्हणतील आपल्याला, समाज काय म्हणेल आपल्याला?
तुझ्यासाठी एवढे मोठ्या मोठ्या पगाराचे मुलं आणले, एकाला 40 लाख, एकाला 65 लाख. आता फक्त IAS ऑफिसरच पाहायचं राहिला तुझ्यासाठी.
हे बघ, तू IAS officer वगैरे नको हे करू. रिया, एखादा चांगला मुलगा बघ आणि होकार देऊन टाक.
मला नाही करायचं आहे लग्न, आता तुम्ही बघ.
अरे
प्रत्येक वेळेस एक वाक्य म्हणते तू, मुला मुलींचं पटत नाही, मुला मुलींचं पटत नाही. मग काय बाकीचे मुलं मुलं लग्न नाही करून राहिले का? तसेच राहून राहिले का मुलं मुली?
अगं सगळेच मुलं वाईट नसतात. तुझ्या पद्धतीने समजते ना, सगळेच काही वाईट नाही आहे. काही काही मुलं चांगले पण आहे. तुला चांगला पार्टनर मिळेल ना. त्या अक्षयला घेऊन बसली, आता अक्षयला जाऊ दे ना. आपण पुन्हा नव्याने सुरू करूया ना सगळ्या गोष्टी.
त्या अक्षयचं लग्न झालंय, समजते ना तुला? आहे ना अक्कल की नाहीये?
ते तुझ्याच्याने झालंय सर्व, आता मला नको सांगू तू.
रिया प्लीज, आम्हाला आमची जबाबदारी पार पाडू दे रिया.
त्याला अक्षयलाही त्याचं लाईफ जगू दे, तू तुझं लाईफ जग. जे झालं ते विसरून जा ना सगळं, नव्याने लाईफ चालू कर.
आणि आम्ही तुला नाही पुरणार आहे जीवनभर. तुला तुझं जीवन बघावं लागेल.
तू काय ऐकून राहिली ग? हे बघ, इथली कोणतीच गोष्ट बाहेर नाही सांगायची.
हा नाही सांगत.
जा खाली.
हा निघते नाही, झालं नाही.
पोरीचाही राग मावरच काढते. का कामवाली आहे का सगळीच राग मावरच काढा काय? हा ना, तो साऱ्या त्या बाया नीरा त्याच्या पोराला काही झालं की मावर राग काढते. तो देशपांडेचा पोरगा माय फाडलं फाडलं करते आणि मावरच राग काढते. कामवाली होय ना म्या, राग काढायची मशीन होय काय? मल्ले चालले मोठे, कधी पाहिलं तर राग राग राग. आजकाल तर कोणाच्याच लेकरं ऐकत नाही मायबापाचं. हा ना, तर याच्या घरचे कामही करा आणि अजून याचा रागही ऐकून घ्या फुकटातच. त्याच्या काय मला पैसे भेटून राहिले? जाऊ दे. सारा मूड खराब केला. हा, मूड फ्रेश करू आपण. काय करतो शिला मग? सगळे राय तिथं वातावरण गरम आहे. चला मी मस्त डान्स करून घेतो. कोणता करू कोणता करू? हा हा. इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, ओ दुपट्टा मेरा, ओ दुपट्टा मेरा, ओ दुपट्टा मेरा. हं? हट्ट माय, नाचूही देत नाही धड. चल बाय शिला, पाहू कोण आलं तर. या दादा तुम्ही या ना, बसा बसा, या या.
काय आहे ग? दादा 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 करून राहिली. सर साहेब असं काही बोलायचं नाही का? मोलकरी नाही तर मोलकरीसारखे राहणं. जास्तीचीच तोंड चाटते. काय आहे रे? लता नाही का घरी?
तुम्ही बसा, वातावरण गरम आहे, बसा ना.
चबरी आहेस का ग तू? तुला विचारलं होतं का मी वातावरण कसं आहे म्हणून?
यश साहेब बसा ना. यश साहेब पाणी आणू?
तुला मागितलं का त्यांनी?
आई बस,
आणि जास्त जवळ यायचा प्रयत्न नको करू.
आई बस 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 बस.
हलकटली पोट्टी, तुला समजत नाही का कोणाशी कसं वागायचं म्हणून? वाऱ्यासारखा जाऊन आदळतो तिथे. काय करायचंय त्या मुलीशी बोलायचे?
हे पा, मी काय कोणाचं ऐकून घेत नाही. तुम्ही काकूले शांत राहायला सांगा 2 मिनिटं. सगळे सकाळपासून मावरच ओरडून राहिले. तुमच्या घरची कामवाली नाही मी. हा ना, आता चालले मोठे. मी दाखवू शकते, मी काय अशा तशातली बाई नाहीये. कामवाली होय का काय पण ऐकून घेईन का मैं? मोठ्या मोठ्या घरात काम करते, मला बे डिमांड आहे डिमांड. चालले मोठे मला म्हणाले.
ए आवाज कमी, आपल्या लायकीत राहत जाय.
आई शांत राहा ग. हे बेटा जा ना तू.
तुला अक्कल नाही का रे? त्या इतकुशा पोट्टीच्या नादी लागून राहिला. कामवाली मोलकरीण कुठली? जा लताला आवाज दे.
साहेब, वातावरण गरम
तुला विचारलं का कोणी? त्यांनी विचारलं का तुला? बैरी आहेस का ग तू? थांब, मीच देते आवाज. ए लता, लता ग, काय ग हे मोलकरीण चढून ठेवली तू? अगं ये ना बाई लवकर.
आई बस ना, येते ते. ए बेटा जा ना, बोलाव ना. ए बेटा बोलाव ना, बोलाव ना, लवकर बोलाव तुझा.
एक तर तू माझ्या डोक्याला ताप आणतो, तुला स्वतःला वागता नाही येत का रे?
ए बेटा जा ना लवकर, बोलाव ने.
नालायका, ते पोटीला हात लावतो तू. काय तुझं स्टँडर्ड रे? कशाला शिकवलं काय मी मूर्खाला? किती दिवस झाले तिने आंघोळ नसेल केली, मूर्ख पोट्ट. शिकवलं नसतं आणि एखादी अशीच पोट्टी करून आणली असती. जाय तिकडे. तुला माहित आहे ना मला अशा बाया तोंडी लागलेल्या आवडत नाही म्हणून.
हा ठीक आहे, ठीक आहे, चुकलं माझं, चुकलं, बस.
काही आपल्याला काही स्टँडर्ड
जा ना बेटा, बोलाव ना, जा.
आणि असंच वागायचं. आई माझं चुकलं, आता लता येईल, ते भाऊजी येतील, असंच वागायचं. तिथे जर अंगात आणली ना तर बघ कधी.
ठीक आहे, ठीक आहे, तू तू म्हणशील तसं, बस, तू म्हणशील तसं.
तू जा ग इथून. केव्हाची रागवत आहे तरी इथेच जब्बर पट्टी मेली. चल हो,
बरं देते मॅ निरोप. यस साहेब.
चल निघ पटकन.
हा यस साहेब, शांत राहिलं सांगा त्याले. यस साहेब.
आई, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
काय म्हणते ती?
काही नाही,
बैस बैस
काय म्हणते ग, बरं नाही का?
बस बैस तू, चांगलं वाटलं तू आली तर.
येणारच होती. मुलांच्या ह्याच्यात आपण मोठ्यांनी थोडी राहायचं. मला तर किती दिवसाची आठवण आली तुझी. किती प्रयत्न केला ग या मुलांचं जुळवायसाठी, पण आता हे पोटेच असे निघाले, त्याला काय करावं. आणि तू पण ते रियाचं टेन्शन नको घेऊ, आपण मैत्रिणी आहे, मैत्रिणीसारखंच राहू. अगं कशाला आपण कोणाच्या ह्याच्यात पडायचं आणि त्या मुलांसाठी आपले संबंध खराब करायचे. आता ते मुलांचं वयच काय आहे, ज्याला जसं वाटते तसं वाटते. अगं याला इतकं समजावून सांगितलं, ऐकतच नाही ग. मी एकटी काय काय करणार आहे, आणि त्रास होतो ग या गोष्टीचा.
जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ. ते मागच्या वेळेस जे घडलं ना ते थोडंसं वाईट, यांना पण वाईट वाटलं होतं, पण जाऊ दे, मैत्रिणी आहोत आणि मैत्रिणी राहू, यांचं काही असू दे, नंतर बघू आपण काय करायचं ते.
हा. मैत्रिणी. हा. नाही नाही, अगं तो तसा खूपच चांगला आहे मनाने, त्याला ना समजत नाही, कारण तो एकटा राहिला, बहीण भाऊ कोणीच नाही, कसं वागायचं कसं बोलायचं हे त्याला समजतच नाही. तसं मनाने खूप चांगला आहे गं, पण अल्लड आहे म्हणून. आणि मी आई सांगून सांगून किती सांगणार आहे. आणि थोडंसं कसं आपल्या याच्यामध्ये दुरावा आला, बोलल्याने गेलं तो मधात मनोर आला, सगळं गोंधळ गोंधळच झाला. आणि मला इतकं वाईट वाटलं ना त्यावेळेला, खूप टेन्शन आलं. म्हटलं ही लता ना जशी होती तशीच आहे.
बघ, तू टेन्शन नको घेऊ, आपण विचार करू ना या गोष्टीवर, कारण आजकालचं बाहेरचं वातावरण चांगलं नाही.
हा.
शेवटी काय आहे, पोरांना काही दिवस वाटतं, नंतर ते मोकळे होऊन जातील.
नाही, मुलांना त्यांचं त्यांना भलं समजलं असतं तर ही वेळच नसती आली ना ग. आजकाल बघत नाही काय, मुलं बघ का मुली बघ, 2 महिने राहतात. आता एका ठिकाणी लग्न झालं, 7च दिवस राहिले. काही याला काही अर्थ आहे का? या मुलींना समजतच नाही ना, आपल्यालाच सांभाळून घ्यावं लागते. मुलंही तसेच झाले. आणि आजकाल काय झालं, सगळ्यांजवळ पैसा आला, त्याच्यामुळे कधी कोणाची गरज भासली नाही कधी. आणि काही दिवसांनी त्यांना आपणही नको वाटले तर काय सांगणार आहे?
बरं जाऊ दे ना, तू एवढी टेन्शन नको घेऊ. तुझ्या मनात आहे का अजूनही रियाबद्दल चांगलं?
हो.
ठीक आहे ना, मग आपण समोर जाऊ ना.
हा, आणि मला कसं, जशी तशी मुलगी तुझी मुलगी आहे तशीच माझी मुलगी आहे ना ग.
हा. आणि हे लक्षात ठेव, माझ्या आणि यांच्याही मनात काही राहिलेलं नाही आहे.
हे आणि हा,
आपण चांगल्याने विचार करू आणि निर्णय घेऊ. हा, घरातच.
हा, घरातली गोष्ट घरातच राहते.
हा, यशचा स्वभाव समजला आहे, तो स्वभावाने चांगलाच आहे तो, थोडंसं होऊन जातं कमी जास्त, पण आमच्या मनात काही नाही राहिलं, तू काळजी नको करू.
नाही, अल्लड अल्लड आहे. हं.
बघ, तू यशला कंट्रोल कर, मी रियाला कंट्रोल करते, आणि या दोघांचं उरकवूनच टाकू आपण.
अगं ते दोन्ही मुलं आपलीच आहेत ना, त्याच्यामुळे काहीच नाही. त्यांना आपण जसं हँडल करायचं तसं हँडल करू आणि सांभाळू. 1-2 वर्ष त्रास होईल, पण एकदा त्यांचा संसार लागला की ते आपोआप येतात. मग मग आपल्याला अगं काहीच नाही, जशी तुझी मुलगी तशी माझी मुलगी.
तुझ्या मनात काही नाही ना आमच्या? हा बस
तर याला काय, या गोष्टीला काय अल्लड वय असतं त्यांचं, नाही कळत त्यांना.
ठीक आहे ना, नाही चालेल, करून टाकू आपण.
हम्म.
घरातली गोष्ट आहे, घरातच ठेव. हम्म? शिला, पाणी घेऊन ये ना.
त्यांनी जो गोंधळ घातला ना यशनी, तो आता विसरून जा. आणि आपलेच आपण आहे, छान आनंदात हशी खुशीत मस्त लग्न पार पडू. तू तयार आहे ना?
चालेल, बिलकुल बिलकुल चालेल.
पक्की ना? हा.
हो, मी रियाला बरोबर तयार करते, तिला कंट्रोलही करते, करू आपण.
हा. हा. आहे ना भाऊजी?
नाही नाही, बिलकुल कळला त्याचा स्वभाव आम्हाला.
चालेल.
हं.
आहे थोडासा ॲग्रेसिव्ह, पण तुम्ही आहात कंट्रोलमध्ये.
बस बस बस, माझ्या संस्कारात वाढलेला आहे, काही कमी नाही होणार. थोडासा अल्लड आहे पण छान आहे. चल उठ, नमस्कार कर ना. मूर्ख आहेस का रे तू? पाया पडतो ना.
पाणी घेता ना येस साहेब?
इन्स्पेक्टर साहेब, काय झालं?
परांजपे तुम्हीच ना?
हा.
मी चौकशी आठवलं तुमच्या मुलीच्या. आम्ही एका खुनाच्या बद्दल चौकशी करायला आलोय तुमच्या मुलीची. काका कोणाशी बोलतो तू एवढा वेळ?
मी आता याच्याशीच बोलत असते.
हा,
यायनं मला पैसे दिले होते आणि यायनंच ना खरा ना खरा माहिती सांगत असते.
कसली माहिती?
या घरात काय चालू आहे त्याची.
काही बोलतो का शिला तू?
यश दादा, जे खरं आहे ना तेच बोलते ना.
हा यश दादा मला पैसे देत होता आणि त्याच्या बदल्यात मी त्याला या घरात काय सुरू आहे ते सांगत होती.
इन्स्पेक्टर साहेब, तिला पहिले अटक करा. कोणाचे फोन रेकॉर्ड करणं, कोणाला घरातली माहिती सांगणं ही चुकीची गोष्ट आहे.
यश, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला.
इन्स्पेक्टर साहेब, प्रेमात माणसांकडून चुका होतात. मी रियावर खूप प्रेम करतो, त्यामुळे मी हिला पैसे देऊन हे काम करून घेतलं हिच्याकडून.
हे रिया नाही का मग? रिया कुठं आहे?
भरताय आणू काय?
जा बोलव ना पटकन.
हा.
काय चालला कार्यक्रम हा सर्व?
इन्स्पेक्टर साहेब, मुलगा आला मुलीला बघायला.
ठीक आहे. ये रिया, तू काय करते इथे?
मी कपडे, भांडे, पोछा सारच करते मॅम, आणि वरून स्वयंपाक आहे. ला बोला, लावता का कामाले?
किती बोलते? चलो तिकडे.
पाणी आणू?
हो तिकडे पटकन. अच्छा रिया, तू का काय बोलतो अक्षय एवढ्या तास तू?
मी कितीही वेळ बोलू शकते. जेव्हा जेव्हा मला डिप्रेशन येते ना तेव्हा तेव्हा आम्ही बोलतो. तोही बोलते माझ्यासोबत, मी त्याच्याशी बोलतो.
एवढं का बोलता तुम्ही?
असं काही खास नाही. मी यशच्या चुगल्या सांगते त्याला आणि तो त्याच्या बायकोच्या चुगल्या सांगते मला.
माझ्या चुकल्या, माझ्यासोबत तर शब्दानं बोलत नाही तू.
हे बघा, तुम्ही शांत राहा.
हे बघा सर, आम्हाला चुगल्या करायला आवडतात आणि आम्ही कंटिन्यू दिवसरात्र पण बोलू शकतो.
आता दरवाजा बंद करते आणि म्हणते ऑनलाईन मीटिंग चालू आहे म्हणते. कुठं कुठं मी लक्ष ठेवू तूच सांग.
आणि जेव्हा पण मी तुला फोन लावतो ना तेव्हा हिचा फोन ना नेहमी एंगेजच येतो.
तुम्ही शांत बसा, कामाचं बोलताय आम्हाला.
आम्ही कधी कधी कामाचं पण बोलतो.
आई तुला सांगतो, माझ्यासोबत शब्दांनी नाही बोलत ती.
आता लग्न होणार आहे ना, लग्न झाल्यावर बोलेलच ती. आणि थोडस शांततेने घ्यायचं रे, लहान आहेस का तू आता? का प्रत्येक गोष्ट मी सांगायला पाहिजे तुला? तू घरी या, तुला कळत नाही का आपण असं वागतो तर आईला त्रास होते म्हणून?
का ग, हा तुझा होणारा नवरा आहे ना, याच्याशी बोलता ना मग?
या यशला जर फोन केला ना तर हा सतत लफड्याबद्दल विचारत राहतो, म्हणून मी याच्याशी बोलत नाही. माझं डोकं दुखते, मला नाही बोलावं वाटत या विषयावर. नुसतं तो लफडे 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 लफडेच करत राहतो.
त्या विकास गायतोंड्याचा खून झालेला आहे आणि आम्हाला तर अक्षयवर संशय आहे.
अक्षय खून नाही करू शकत.
ते तू नका सांगू आम्हाला, आम्ही पुरावे गोळा करतोय. आणि जर त्याचा फोन आला तर आम्हाला फोन करून सांग, आम्ही तसे कॉल रेकॉर्ड करतो त्यांचे.
इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला सांगते ना, तो अक्षय खून नाही करू शकत.
हे बघ, तू आम्हाला सांगू नको, आम्हाला माहिती आहे कसं करावं लागतं तर. हे बघा, तुमचं चालू द्या, मी येतो.
तुझ्या लक्षात नाही आलं का इतकं नालायक पोट्टा आहे ते? तर तू भाऊजींनी किती लाडून ठेवलं होतं आणि माझं एवढं चांगलं पोरग ते तुम्हाला समजलं नाही. ते रियाच्या मनाने ऐकत बसले. का गं रिया, तू लहान आहेस का?
हे बघा काकू, माझ्या अक्षयबद्दल तुम्ही काहीच बोलू नका. तुम्हाला माहिती आहे का काय बोलत आहे म्हणून तुम्ही?
ओ वकील बोलेल, बदमाश आहे तो, खून केला त्यांनी.
ए थर्ड क्लास माणसा, तमीज आहे का तुला बोलायची?
तुला आहे ना ए अपमान करते तू माझा तर.
त्याच लायकीचा आहे तू.
अच्छा, तू डिसाईड करशील माझी लायकी?
हो.
तुला एवढी जर अक्कल असती ना तर तू समजला असता कसा आहे म्हणून. म्हणून वरून अजून दात काढून त्याच्याशीच बोलते.
हे बघा, तुम्ही फालतूपणा लावू नका माझ्यासमोर.
तू लहान आहे, तुला स्वतःच भविष्य समजत नाही. आम्ही मोठे जे काही करत आहे ना ते चांगलं करत आहे.
तुम्ही कसं काय म्हणू शकता त्यांनी खून केला म्हणून? ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही ना त्याबद्दल अजिबात बोलायचं नसते.
तू कशाला त्याची वकालत करू राहिली? तो इन्स्पेक्टर बोलला त्यांनी खून केला आणि तू म्हणून राहिली खून नाही केला.
हो, नाही केला त्यांनी खून.
किती फीस घेत असतो वकालतची?
आणि चुप बस तू आता बिलकुल.
आधळ प्रेम करणाऱ्याच्यानी पोट नसते भरत, पोट भरायला लागतो. हे असं दगडाने डोकं ठेचणारे नसतात.
तुम्ही माझ्याशी एका शब्दाने बोलू नका.
ओ वकील साहेबा, कोणाचा फोन आहे? असेल तुझ्या अक्षयचा.
हो, अक्षयचाच फोन आहे.
जा बोल मग, वकील आणि तू त्याची चल चल.
हॅलो रिया, मी तुझ्या घरासमोरच उभा आहे. बोलायचं आहे मला तुझ्याशी महत्त्वाचं. नाही, फोनवर नाही बोलू शकत, माझा कॉल रेकॉर्ड होतोय. ये तू खाली लवकर.
येते का आई मी?
चल चल, घाई कर लवकर. चल बस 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 बस.